तया चक्रवाकांचे मिथुन, सामरस्याचे समाधान, भोगवी जो चित गगन भुवन दिवा. ओवी आहे 6वी आणि अध्याय आहे 16वा. चक्रवाकाचे जोडपे एकमेकांवर अत्यंत अनुरक्त असते. ते एकमेकांच्या प्रेमात अगदी 24 तास बुडून गेलेले असते. अगदी थोडा वेळ सुद्धा त्यांना एकमेकांचा विरह सहन होत नाही. हे पक्षी नदी किनाऱ्यावर वस्ती करतात. सूर्य मावळल्यावर त्यापैकी कोणी एक पक्षी जर दुसऱ्या किनाऱ्यावर राहिला तर ते रात्रभर एकमेकांच्या विरहाने व्याकुळ होऊन ओरडत राहतात. दुसऱ्या दिवशी सूर्य उगवला की त्यांना दिसू लागते आणि त्यांचा विरह काल संपतो, त्यांचे मिलन होते. बुद्धी आणि बोध यांचा एकमेकाशी कसा संबंध आहे हे सांगणारे हे रूपक ज्ञानदेवांनी या ओवीत सांगितले आहे. निसर्गामध्ये अशा अनेक घटना आहेत, त्यापैकी ही एक या पक्ष्यांच्या मिलनाची आणि विरहाची घटना. यांचा विरह का होतो यासंबंधी रामायणात एक गोष्ट सांगितली आहे. ती अशी आहे की श्रीराम, लक्ष्मण आणि सीता वनवास कालात दंडकारण्यात पंचवटीत राहत होते. दंडकारण्यात त्यावेळी मानवांची वस्ती अगदी तुरळक होती. मात्र अरण्य घनदाट असल्याने तेथे अनेक प्रकारचे पशुपक्षी राहत होते. त्यापैकीच हे चक्रवाक पक्षाचे जोडपे अगदी दिवस रात्र एकमेकांच्या प्रेमात आसक्त होऊन आनंदाने राहत होते. त्यांच्यामध्ये कधी मतभेदही झाले नाहीत. ते एकमेकांना सोडून एक क्षण सुद्धा स्वतंत्रपणे राहायचे नाहीत. वनवासात असताना एकदा एक सुवर्ण मृग सीतेला दिसला. त्याला पकडण्यासाठी राम त्या मृगाचे मागे गेले. कथा तर आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि मग राम त्या मृगाच्या मागे गेल्यानंतर सीता एकटीच कुटीत राहिली. हे पाहून रावणाने सीतेला त्या कुटीतून पळवून नेले. त्यानंतर श्रीराम परत आले. त्यांना सीता कोठेच दिसेना. राम लक्ष्मण सीतेच्या शोधात बाहेर पडले. सीता कोठे सापडली नाही. तेव्हा श्रीराम सीतेच्या वियोगाने दुःखी झाले. ते सारखे सीते सीते म्हणून हाका मारू लागले. अरण्यात फिरू लागले. त्याच अरण्यात असलेल्या या चक्रवाक पक्षाची मादी रामाचा वियोग पाहून म्हणाली, नाथ, मला एक सांगा की हा राम अत्यंत पराक्रमी, बुद्धिमान असा माणूस आहे. त्याचे सीतेवर एवढे प्रेम आहे, तर तो तिला असे एकटीला त्या कुटीत सोडून गेलाच कसा? आपण कसे सतत जोडीने राहतो, पण या रामाला एवढे सुद्धा कळले नाही की या घनदाट अरण्यात सीतेला एकटे सोडू नये.
त्याचे तिच्यावर खरे प्रेम आहे का नाही मला तर काही कळतच नाही बाई. आपण पक्षी असून सुद्धा एकमेकाला सोडून एक क्षण सुद्धा राहत नाही. श्रीरामाने त्या चक्रवाकीचे बोलणे ऐकले. त्यांना राग आला. ते म्हणाले की तू कोणताही विचार न करता मला दूषण देत आहेस, माझ्या प्रेमावर शंका उपस्थित करीत आहेस, तर मी तुला शाप देतो की आजपासून तुमचा वियोग होईल, तुम्ही असे एकत्र राहणार नाही. हे ऐकल्यावर चक्रवाकीला आपली चूक कळली. तिने रामाची क्षमा मागितली. म्हणाली, आमचा जर कायमचा वियोग झाला तर आमची जातच या जगातून नष्ट होईल, कारण आमचे मिलन झाले नाही तर आमची प्रजा कशी वाढणार. आपण उदार अंतःकरणाने मला क्षमा करा. मी आपले मोठेपण विसरले, आपल्याबद्दल अनुद्गार काढले. आपण दयाळू अंतःकरणाने मला क्षमा करा आणि आपला शाप मागे घ्या. श्रीराम म्हणाले की दिलेला शाप तर मी परत घेऊ शकत नाही. फक्त रात्र होताच तुमचा वियोग होईल आणि दिवसा तुम्ही परत एकत्र याल, तुमचे मिलन होईल. आणि त्याचप्रमाणे रात्र झाली की हे दोघं एकमेकाला दिसेनासे झाले की ते त्या विरहात सारखे ओरडत राहतात आणि सूर्योदय होताच ते एकमेकाला दिसू लागतात आणि त्यांचे मिलन होते. साधकाच्या बाबतीत सुद्धा असेच आहे. जोपर्यंत अज्ञानाची रात्र संपत नाही तोपर्यंत ज्ञान सूर्याचा उदय होत नाही. पण सद्गुरु कृपेने अज्ञान संपून ज्ञान प्राप्त होते आणि मग बुद्धी आणि बोध एकमेकांना भेटतात, आनंदित होतात. या संबंधीच हे चक्रवाकाचे रूपक ज्ञानदेवांनी अत्यंत कुशलतेने इथे उद्धृत केलेले आहे.